सोलापूर खासदार प्रणिती शिंदे यांची संपत्ती व शिक्षण किती आहे? प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार असून त्या माजी आमदार आहेत. त्यांचे वडील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री आहेत. त्यांचा कार्यकाळ दोन हजार तीन ते दोन हजार चार असून ते माजी केंद्रीय गृहमंत्रीसुद्धा होते. प्रणिती शिंदे यांची संपत्ती त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार सहा करोड पन्नास लाख असून त्यांच्या नावी एकही दुचाकी व चारचाकी नाही. तरी ही आहे प्रणिती शिंदे यांची एकूण संपत्ती. तर आता आपण जाणून घेऊया त्यांचे शिक्षण. त्यांचे शिक्षण. खासदार प्रणिती शिंदे यांचे शिक्षण व्यावसायिक पदवीधर झाले असून त्या आता सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत. सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणिती शिंदे यांचे अद्याप लग्न झालेले नाही. प्रणिती शिंदे यांना त्यांच्या वडिलांनी त्यांच्या पसंतीचा मुलगा निवडण्याची परमिशन दिली आहे. सुशीलकुमार शिंदे यांचे स्वतः लव्ह मॅरेज झाले आहे. त्यामुळे त्यांना मुलगा कोणत्याही जातीचा असो तर त्यांना चालेल, फक्त कमावता असावा अशी अपेक्षा प्रणिती शिंदे यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. सोलापूर लोकसभेच्या खासदार असलेल्या प्रणिती शिंदे या एक संस्था सुद्धा चालवतात. जाई जुई असे त्या फाउंडेशनचे नाव आहे. प्रणिती शिंदे यांचा.